नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. असंख्य अ, बकासूरच्या फॅन्सचे फोन आले मला की बाबा दादा, बकासूरच्या तब्येती संदर्भातली अपडेट द्या. नक्की आता बकासूरची तब्येत कशी आहे, तो अ, कसा किती आत्तापर्यंत किती रिकवर झाला आहे. त्याला आता आपण अ, बकासूरच्या गोठ्यावर आलो आहे आणि हा छोटा छोटा अर्णव आहे. अर्णव, काय सांगशील? कसा आहे बकासूर?
चांगलं आहे.
चांगला आहे ना?
बरं आहे.
बरं आहे. बरं, चला आपण बघूया आता कसा आहे बकासूर. मामा पण दिसतात. नमस्ते नमस्ते नमस्ते. मामा पण बसले, बकासूर पशीच बसलाय मामा.
हो.
मित्रांनो बघा बकासूर कसा आहे, बघू शकता तुम्ही. काय सांगाल त्या दिवशी त्याला लागल्यानंतर काय कशा पद्धतीनं ट्रीटमेंट करण्यात आली?
हो, ट्रीटमेंट काय आपण त्याला नाशिकच्या ते आपल्या काय गावचं कर्नाटक कर्नाटकच्या बाँड्रीने आलं होतं.
बरं, कर्नाटकला. हां,
ते त्याचा उपचार केला डॉक्टर माळीनी, त्यांनी चार पाच डॉक्टर होते, त्यांनी उपचार केला.
बरं बरं.
आता ठीक आहे आता.
काय करण्यात आलं, म्हणजे काय उपचार नक्की काय करण्यात आला?
काय तिथं पाडलं होतं जरा, ते पायात काहीतरी चमक काय भरली होती, ते औषध विषध चोळून बिळून आणला जरा.
हां, बरं, सोडलं.
हो.
आता मागच्या त्या दिवशी दुखापत झाल्यापासून आतापर्यंत म्हणजे किती दिवस झाले साधारणतः?
सहा दिवस झाले आज. सहा सात दिवस आहेत पन्नास टक्के आहे.
सहा दिवस झाले. कसं काय रिकव्हरी कशी?
बरोबर.
पन्नास टक्के रिकवर झाला. आता पाय वगैरे उचलून नाही धरत?
हो. नाही नाही, थोडासा फक्त चालवताना होतो जरा.
चालवताना थोडासा. आणि काल तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झाला होता, पाठीमागे शेतामध्ये चालवत असताना.
हो.
त्यावेळेस काय एवढं वाटलं नाही, पण अजून पण धरतोय.
नाही. हो, थोडा मैन खडा बिडा लागला की कडक रान आलं की पाय उचलून धरतो.
बरं बरं. काय प्र डॉक्टरांचं म्हणणं काय आलं?
नाही, डॉक्टर म्हणले पंधरा वीस दिवसांनी तुम्ही काढू शकता मैदानात.
पंधरा वीस दिवसांनी म्हणजे साधारणतः कितीच्या दरम्यान दिसेल?
हं. आता एक दहा तारखेच्या आसपास दिसेल मेच्या.
दहा मेच्या आसपास. म्हणजे म्हणजे अजून आरामच देणार आहे त्याला.
हो, आरामात बघू आता काय चालले, पण आरामाचं बघू आता. तुला येड्यात करायला लागलाय, फेरं बिरं चालू करायचं त्याला.
हम्म, हम्म. हिथं इथल्या इथं फेरं काढणार मग फाटीवरती इथल्या.
हो.
आणि आता आतलं काम केलंय का गोठ्याचं बरंचसं?
हो, नाही त्यासाठी की.
इकडं प्लॅस्टर केलेलं दिसतंय भिंतीला, प्लॅस्टर केलेलं दिसतंय.
हो.
आणि हे काय केलंय या
हो, ते मातीत बाय बैलासाठीच केलं ते.
काय केलंय इथं? बकासूरसाठीच केलंय काही?
हो, बकासूरसाठी.
काय
ही आपली लाल माती टाकून त्यासाठी बसायसाठी.
लाल माती टाकून हे केलंय का आतमध्ये?
हो.
तालीम तयार केली त्याला बसायला.
हो.
प्लॅस्टर केलंय मित्रांनो. हे केलंय कधी केलंय, कधी बनवलंय?
हे त्याला पायाला लागले लगेच बनवलं.
बरं बरं. ह्याच्यात काय हळद वगैरे मिक्स केली काय?
हो, हळद, दही, लिंब, लाल माती, तूप.
हळद, दही, अजून काय? लिंब, अजून लाल माती काय? बरं बरं.
मोबाईल शेट काय चाललंय, काय सांगाल, कशा पद्धतीने बकासूरची तब्येत कशी आहे आता?
काय नाही, निवांत. बरी आहे आता.
बरी आहे ना?
हो.
हे कधी केलं तयार?
आता दोन तीन दिवस झाले.
किती दिवस लागले याला तयार करायला?
नाही काय, एक दिवसात तयार केलं, म्हणजे बांधकाम करून घेतलं आणि माती चाळून पोरांनी आतमध्ये टाकली सगळी.
बरं बरं बरं. माती कुठून आणली?
माती मामांनी आणून ठेवली होती, पोरांनी चाळली आणि आतमध्ये टाकली.
बरं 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 चालेल. आणि आत टाकलेली. काय सांगाल आता मैदानात नाही इतके दिवस, काय कसं वाटतंय?
घरी बसून बोर होते.
बरं, मग जायचं बघायला मैदान?
नाही, आता बैल नसल्याशिवाय मैदानात जायला मजा नाही.
बरं बरं. बैल नसल्याशिवाय मैदानात जायला मजा नाही बघा. आणि इथं चोपताय का आता चोपणीने?
हो, कडक करतात मोडून.
कडक कडक. अजून माती भरणार आहे का काय?
हो.
ह्याने काय फायदा होतो लाल मातीने मामा?
ते बैलाच्या नख्या बिक्या म्हणजे पाय व्यवस्थित होतो आणि जरा म्हणजे नख्या बिक्या वाढत नाही.
हां, बरं बरं. पहिलंच करायचं होतं का आत्ताचा अचानक कसं काय पहिलं नियोजन झालं का?
नाही ते पहिले केलं होतं, पण ते काय व्हायचं, दिवसभर बैल नसायचं नाही, दिवसभर बाहेर असायचा, त्याच्यामुळं.
हां हां हां, बाहेर असायचं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता इथं नियोजन केलं.
हो, आता मी दिवसभर आताच असतो ना बैल.
बरं. बघा मित्रांनो, गो बकासूरला बसायला आता हे लाल मा लाल मातीचं हे खालचा बेस केलेला आहे. म्हणजे तुम्ही बकासूर बरेच जण म्हणत होते बकासूर कसा आहे, पहा बकासूर कसा आहे, एकदम ओके झाला आहे. पाय वगैरे कसं जातोय काय बाकी आहे?
पुढे जरा तू जरा मारते मारते.
हम्म बघा
ती नग जाऊ.
खातो आता निवांत एकदम. आता पाय वगैरे मागच्या वेळेस पाय तुम्ही बघितला होता, आता पाय वगैरे व्यवस्थित आहे त्याचा. त्याला आपल्या कर कर्नाटकच्या बाजूला एक गाव आहे तिथं नेलं होतं, तिथं त्याच्यावरती उपचार करण्यात आलेत. मामाने जसं सांगितले अजून एक साधारणतः दहा किंवा पंधरा मेच्या दरम्यान तो आपल्याला मैदानात दिसेल. आर्नव काय मग बाकीचे मित्र काय म्हणतात हां बकासूरच्या बाबतीत?
काय नाही. काय नाही.
बकासूरची तब्येत कशी काय? फोन आलता का कोणाचा, विचारलं का?
आलता.
काय म्हणाले?
बकासूर बरं आहे का? मी म्हणलं बरं आहे.
बरं आहे. अजून काय कोणाकोणाचा आलता फोन?
इतक्या जणांचं नाही आलं, मित्रांचंच आलता.
बरं बरं. मामांना किती फोन होते?
त्यांना लय येतात.
लय येतात ना. बरं. आता मित्रांनो मामांना विचारूया. मामा मामा काय कशा पद्धतीने आता किती फोन वगैरे किती आले, काय कोणा कोण कोण आलं भेटायला गोठ्यावरती?
नाही, फोन बिन आलते, सरजेवाले पहिल्या दिवशी आलते, राहुल दादांचा फोन आलता, भरपूर लोकांचे फोन आलते.
हां, बर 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 बर. भरपूर लोकांचे फोन आले होते. बघायला कोण कोण आलं गोठ्यावरती?
भरपूर लोक आले बघाय, म्हणजे बकासूर प्रेमी जास्त करून लय आलेत.
भरपूर बकासूर प्रेमी भरपूर आहेत भेटाय.
आणि सर्जेवाली एक आलती पहिल्या दिवशी आलती, काळ्या काळ्या गोटवाली सर्जेवालीचे मालक चौ सगळे मालक आलती.
बरं बरं बरं. मग मुंबईवाले सगळे आले होते.
हो, मुंबईवाले.
आपला च गोठचा सर्जा आहे, त्यांचे सगळे मालक आले होते भेटायला.
हो, सचिन शेट्टी आलते.
सचिन शेट आले होते, घरात एक आले होते सचिन शेट घरात, ते पण आले होते. आणि आता काय त्याला सध्या कुठे टाकली का?
हो, कुठे
वा वाळली का ओली?
सुकी वाळी कडब्याची.
दोन्ही दोन्ही मिक्स आहे का?
नाही नाही, कडब्याचीच.
कडब्याचीच आहे फक्त.
हो,
आता काय अं, जरा दुखापत असल्यामुळं थोडासा तो घरी होता. आता काय मागच्या चार पाच दिवस मध्ये थोडासा बसूनच आराम करतो. आता काय जा जाणवतंय का त्याला असं पळायचंय किंवा बेचैन वगैरे होतंय का पळ्या?
नाही नाही होतोय ना, बाहेर बांधले होते डायरेक्ट उड्याच मारतो, मागच लागतो डायरेक्ट.
होय, उड्याच मारतोय का? आता किती जाती झाला तो?
असा आहे ते आता.
साई जाती झाला ना? वैभव शेठ पण आलेत. वैभव शेठ नमस्ते. तुम्ही बघू शकता बकासूर आता बऱ्या प्रमाणावरती कव्हर झालाय. त्याचा पाय पण तो आता तो व्यवस्थित पायावरती उभा राहतोय. आणि विशेष म्हणजे सगळ्यांची अपेक्षा होती की एकदा मी गोठ्यावरती जावं, घ्यावं मुलाखत. तिथं आलो होतो एका मैदानाची मुलाखत घ्यायला. काय सांगाल कशा पद्धतीने आता कव्हर झालाय?
हाय बैल जरा पन्नास टक्के आहे फरक.
पन्नास टक्के आहे फरक.
हम्म.
कधीपर्यंत होईल कव्हर काय?
बघू आता त्याला जेवढा आराम भेटेल तेवढा लवकर.
एवढा किती दिवस आराम घ्यायला लावला डॉक्टरांनी तरी?
डॉक्टरनी सांगितलं होतं वीस एकवीस दिवस सांगितले होते आपल्याला.
वीस एकवीस दिवस म्हणजे ला जेव्हापासून दुखापत झाली तेव्हापासून जेव्हापासून दुखापत झाली तेव्हापासून वीस एकवीस दिवस म्हणजे साधारणतः दहा पंधरा मेच्या आसपास दिसेल.
हां.
दहा किंवा पंधरा मेच्या आसपास जर कव्हर झाला तर.
हा. कवर त्याच्या आधी बी झाला तर दिसेल.
त्याच्या आधी पण झाला तर दिसेल. आता कसं काय मागच्या त्या दिवशी दुखापत झाल्यापासून आता त्याच्यात अं, म्हणजे बैठक बैठणं बसण्याच्या ह्याच्यात किंवा उभं राहण्याच्या ह्याच्यात किती फरक जाणवतोय तुम्ही उपचार क- करून आणल्यापासून?
उपचाराच्या आधी बैल आहे ना पाय जास्त वेळ उभा नव्हता राहत.
हां.
बैल नुसतं बसायचा, उठले की बसायचा, फक्त खाण्यापुरता उठायचा, आता डायरेक्ट बसायचा.
बर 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 बर.
तिकडं आम्ही उपचाराला नेला, डॉक्टरने सांगितलं त्याला मॅट जास्त मॅटवर नका थांबवत जाऊ.
हां
आता आपण मातीचं केलंय त्यासाठी.
हां बर. मातीचं केलंय बघा हे लाल मातीचं.
हा, मातीमध्ये बैल फ्रेश राहतो आणि त्याच्या पायाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही.
हां.
आणि जेवढा बैल माती वाचतो म्हणले तेवढा बैल लवकर कवर होईल.
बर बर.
त्याच्यामुळे आम्ही लगेच दोन तीन दिवसात ते मातीचं केलं. आजचे दिवस सुकले की उद्यापासून बैल मॅट रात्रभर बैल बाहेर असतो, फक्त बैल बाहेर खात नाही म्हणून आपण आतमध्ये घेतो बैलाला.
उद्यापासून लाल मातीत बांधणार. बरं बरं. आणि आता अं, किती किती वेळ उभं राहतो? नेहमीसारखाच तेवढ्याच वेळ उभा राहतो?
हा, नेहमीसारखं राहतो आता, कवर झालाय बैल तेवढाच.
तेवढ्याच वेळ उभा राहतोय. मित्रांनो हां, आता चालवून आता व्यायाम वगैरे कसा घेताय?
थोडासा बैल नॉर्मल पाय काढतो फक्त आपण थोडा. हाय आपलं थोडंसं त्यांनी सांगितले अर्धा अर्धा एक एक किलोमीटर चालवत जावा रोजच्या रोज.
बरं बरं. पहिले किती चालवलं पहिल्या दिवशी?
नाही, पहिल्या दिवशी नाही चालवलं, दोन दोन दिवस नाही चालवलं बैलाला.
बरं, दोन दिवस नाही चालवलं. आता किती चालवताय?
हा, उभा होतो. रोजचं इथल्या इथे थोडंसं राऊंड मारतो आपण.
मित्रांनो थोडंसं राऊंड मारतायत, लवकरच आपल्याला बकासूर मैदानामध्ये दिसेल.
नमस्ते, बोला.
नाव काय आपलं दादा?
माझं नाव भरत चिवे.
भरत चिवे.
हां,
बरं बरं. गाव कुठलं?
म्हाळुंगे.
म्हाळुंगी. आणि ताई तुमचं नाव?
अश्विनी चिवे.
बरं बरं. कसं काय बकासूरकडे इकडे?
नाही भेटायला होता, आजारी पडला होता.
भेटायला आवडतो बकासूर आम्हाला.
बकासूरला भेटायला आले बघा मित्रांनो. बरं बरं बरं. आणि काय बकासूरला खायला पण आणले ताईंनी?
हो, आणलंय.
नाही हो, ते दाखवायची वस्तू.
दाखवायचं नसतं ते.
<laughs> बरं बरं. कसं काय का अं, काय वाटलं तुम्हाला की बकासूरला भेटायला यावं?
नाही नाही, आवड आहे आम्हाला, आम्ही बघतोय पहिल्यापासून शर्यती असं.
बरं बरं. शर्यत वगैरे पहिल्यापासून बघता तुम्ही?
हां हो. आणि आज आमचं लग्नाचाही वाढदिवस आहे, आशीर्वाद घ्यायला आलतो असं दोन्ही काम आहे.
बरं बरं बरं.
किती वर्ष झाली लग्नाला?
काय आला? किती आले रे?
सोळा.
सोळा वर्ष झाली. बरं बरं बरं. काय काम करता दादा तुम्ही?
नाही, मी ते कंपनीत कामाला आहे.
कंपनीत काम आहे. आणि ताई तुम्ही?
मी हाऊसवाईफ.
नाही, ते घरीच असते.
हाऊस वाईफ, गृहिणीच आहेत. बरं बरं. कसं वाटलं बकासूरला बघून? आता तब्येत बघा कवर झाली.
हा, नाही, तब्येतीसाठी चालू होतो आम्ही
छान वाटत.
तब्येतीसाठी झाले.
असं.
बघा मित्रांनो, इथले माणून घेतले, एक जण भेटायला आले होते, मुलाखत आपली संपली होती, चाललो होतं तर हे दिसले, यांची एक छोटीशी बाईट घेतली. धन्यवाद दादा. तर मित्रांनो, मी आपल्या अ, श्रीनाथ म्हस्कोबा चरणी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी आणि मांढरगड निवासिनी आई काळेश्वरीच्या चरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर आपला बकासूर मैदानामध्ये दिसू द्या.